गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
LK फाउंडेशन आयोजित सागर पार्क मैदानावरील राजेशाही थाटाची मराठमोळी दहीहंडी यंदा देखील आकर्षणाचा केंद्र ठरली. जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठ्या या दहीहंडी उत्सवाचे आयोजन माजी महापौर ललितकोल्हे यांच्या मार्गदर्शनाने झाले. आकर्षक विद्युत रोषणाई, डीजे, ढोल पथक, गोविंदारे गोपाळाच्या जयघोषात जल्लोषपूर्ण वातावरणात श्रीकृष्ण नगर मित्र मंडळाच्या गोविंद पथकाने सात थर लावून दहीहंडी फोडून एकावन्न हजार रुपये व स्मृतिचिन्ह पारितोषिक पटकावला. यावेळी मंचावर प्रमुख पाहुणे पालकमंत्री गुलाबराव पाटील, के सी पाटील यांच्या हस्ते श्रीकृष्ण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले.
फाउंडेशनच्या मार्फत हे वेगळे वेगळे उपक्रम LK फाउंडेशन मार्फत राबवले जातात आणि दरवर्षी या ठिकाणी एक उत्साहाचं वातावरण LK फाउंडेशनच्या मार्फत केलं जातं. तरुणाई या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये याच्यामध्ये भाग घेत असते. LK फाउंडेशनला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
दरवर्षी या कार्यक्रमाला येत असतात भाऊ, आपण काय सांगणार?
दरवर्षी येत असतो, कारण की असं आयोजन शहरामध्ये क्वचित ठिकाणी होत असतं आणि निश्चितपणाने या गोष्टीचा आम्हालाही आमच्या तरुणाईचा या काळामध्ये आठवण होत असते.
जिल्हा अधिकारी आयुष प्रसाद, माजी महापौर जयश्री महाजन, माजी महापौर सुनील फडके, माजी नगरसेवक बंडू काळे, माजी नगरसेवक अमित काळे, प्रशांत नाईक, मनोज चौधरी, गणेश सोनवणे, LK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ललितकोल्हे, कार्य अध्यक्ष पियुष कोल्हे, सरिताताई माळी कोल्हे, चंदन कोल्हे यांची प्रमुख उपस्थिती होती. धर्मेंद्र राजपूत, JALGAON TIMES NEWS.
हा उत्साह पाहण्या अरे पाहण्यासारखा होता जळगावकरांसाठी आणि खूप मोठी दहीहंडी जळगावची म्हणजे खानदेशातली सगळ्यात मोठी दहीहंडी आमची झालेली आहे. हे आज सर्व नागरिकांनी, युवक आणि युवतींनी आज दाखवून दिलं आहे की आज जे ब हंडी फुटण्यात आली ती सात सात थरनंतर फुटण्यात आलेली आहे आणि पहिल्यांदा दहा वर्ष असं झालं आहे की सात दर्जे हंडी पहिल्यांदा फुटण्यात आली आमच्याकडे.
काय बक्षीस देण्यात आलंय?
बक्षीस आमचं एकावन्न एकावन्न हजार बक्षीस होतं, एकवीस हजारचं होतं आणि अकरा हजारचं होतं. एकावन्न हजार बक्षीस ज्यांनी द हंडी फोडली त्यांना दिलं गेलं. सात थर ज्यांनी लावले त्यांना एकवीस हजार आणि सहा थरांना अकरा हजार दिले.
मला वाटतं पूर्ण जळगाव जिल्ह्यात सगळ्यात मोठी दहीहंडी आपल्या जळ आपल्या LK फाउंडेशनचीच असते. आणि आपण दहीहंडी याच्यासाठी ठेवता की एक युवाचा एक जल्लोष राहतो. ते मुंबई पुण्याची दहीहंडी पाहता आणि त्यांनाही वाटतं की आपल्या गावात आपल्या शहरातही दहीहंडी व्हायला पाहिजे, म्हणून आपण त्यांचं सगळं मनाचं पाहून आपण ही दहीहंडी ठेवत असतो.